कुठली व्हिडिओ?
हेलो दोस्तों, मेरा नाम है कायरा. आज हमारे व्लॉग के अंदर आपका स्वागत है और हम जा रहे हैं आप जगन्नाथपुरी. वहाँ पे देख लीजिए बैग्स.
आता सवय पडली ना जायची.
काय आणलंय?
हो का?
नागपूर मिठाई.
ट्रेन मधला आज आमचा दुसरा दिवस आणि इकडे बघा.
चार डबे पुढे डबा आहे.
ए तन दीदी आहे का?
हाय. ए, इकडे इकडे बघ, हाय.
ए दाखव काय रे तुझं. ए हर्ष, अंशू, इकडे बघा महिला बंडल.
व्हिडिओ.
हाय करा.
दैविक वीड.
हाय कर. हाय. ए बाई, काय करतं?
का बोलतो मामी?
इकडे बघा किती जण बसल्या आम्ही. हे बघा.
बावीस जण बसलेले एवढे सिंगल आठ सीटांवर. बघा
तनू बघा.
हाय.
बेलवाला भैया.
बेलवाली. गाईज, इकडे बघा, त्यांचं गोंगाट बघा.
नानर सामने नहीं है, नानर सामने नहीं है, नानर सामने नहीं है. ए, चाय बना और सब कभी ना. ओ बेटा, गाडी स्टॉप झाले ना, स्टॉप झाले ना, गाडी स्टॉप झाले ना.
नको मात्रे.
थ्री स्टार्ट. तू झूठ बोलता है, तू झूठ बोलता है, तू झूठ बोलता है. हाँ तो ए, चाय बना और सबको मिला सीधा. गणपती बाप्पा मोरया.
नाही, हे घे ना, ती बोलते तो घे ना.
ए संजय,
मला नको घेऊ, ती बोलते ते घे ना. चालू ना.
ओ कुणाल भाऊ बोला.
बोलते ते घे ना.
रबर कुठे माझा? इकडे बघा, कुठली व्हिडिओ. पाणी कुठला भरतान ना भाऊजी बघा.
हे तरी बघतो बाई.
गाईस, आता आम्ही पोहोचलेलो आहे जगन्नाथपुरीला. आता आम्ही आलो बीच मध्ये. बीच मध्ये हॉटेलच नाही भेटणार, आता काय करायचं?
माणसांपेक्षा बॅगा बघा किती जास्त आहेत.
हमारा एक बार देखो, इधर ही है.
ए राकेश, अरे राकेश.
जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ बोलो जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ बोलो जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ बोलो जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ बोलो जय जगन्नाथ।
रथ पे आरूढ़ मेरे जग के हैं स्वामी, मैं उनका दास और वो अंतर्यामी।
ରଥେ ଆରୂଢ଼ ମୋର ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ, ମୁଁ ତାଙ୍କ ଦାସ ସେ ମୋର ସ୍ୱାମୀ।
हर दर्शन तेरा प्रभु कल्याणकारी, सिंह द्वार तेरा है मंगल अभिकारी।
ଦର୍ଶନ ପ୍ରଭୁ ତୁମ କଲ୍ୟାଣକାରୀ, ସିଂହ ଦ୍ୱାର ସଦା ମଙ୍ଗଳକାରୀ।
जय हरि श्री हरि जय जगन्नाथ, जय हरि श्री हरि जय जगन्नाथ, जय हरि श्री हरि जय जगन्नाथ, जय हरि श्री हरि जय जगन्नाथ।
जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ बोलो जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ बोलो जय जगन्नाथ।
गाईज सगळी जेवायला बसलेत बघा. हाय कर, हाय कर. आणि इकडेही ही बघा दुसरी. हाय ए पिकाचू, हाय कर.
ए हाय गाईस बोल, बोल ना हाय गाईस.
आत्या.
कॅमेरामॅन.
दाखवू केले नाना.
कशी बोलायला शिकवते बघा.
बोल हाय गाईज, आम्ही समुद्रात चाललोय बोल.
हाय गाईस, आम्ही समुद्रामध्ये चाललोय.
Very good. हा गाईज, बीच बंद केलेला आहे बघा. आम्ही पवायला आलतो.
बीच बंद.
बाय.
Model model.
आणि काही सगळा मार्केट बिर्केट बंद आहे, काहीच चालू नाही. येऊन काही फायदा पण नाही. दोन दिवस झाला मार्केट बंद आहे. बघू शकता तुम्ही.
आम्ही नुसतं पायरकवाचं काम केलंय.
आलो पण काही फायदा नाही झाला. खरेदी करायची होती पण काहीच नाही केली.
चक्रीवादळामुळे मार्केट बंद. साड्या बघायला चालल्या. काय करत बघा, साड्या किती वाल्या घेतात.
हॅलो दोस्त, आता साडेपाच वाजले बघा. आता बघा केवढं अंधेर आलं साडेपाच ला.
पाऊस पडतो तर आता उलटा घुसायला पाहिजे होता तुम्ही आतमध्ये. तू काय भिजायचा का मध्ये? काय बोलतो, तुला काय वाटतं?
बीज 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 कसं वाटतं तुला?
भिजायला चला बा, एवढे आता प्रत्येकीने एक एक ड्रेस फुकट घालवला, काय फायदा काहीच झाला नाही.
<laughs>
माझा फोटो सुद्धा नाही करत आहे.
तुला का पास कसा करायचा तो असा टाइम पास.
हाय गाईज, तुम्हाला साड्या बघायच्या तीन हजारच्या साड्या
<laughs> तुम्ही टाइमपास करायला आले ना?
बघा ना, त्याला परेशान करायला आल्या.
कसा टाइम कसा टाइम घालवायचा तो असा.
असा.
तू काय घेते? साड्या हजार रुपयाला काय बोलते?
हजार रुपयाला एक साडी. वहिनी भाव गेले सातशे रुपयाला ते. पन्नास टक्के पन्नास टक्के डिस्काउंट.
बरोबर आहे. तर आता आमचा परत दर्शन झालेलं आहे.
आम्ही दोनदा दर्शन केलंय.
सकाळी आम्ही आलतो, काही दर्शन चांगलं. आई सकाळी कसं वाटलेलं तुला? काही नाही बोलत तू बोल.
गाईज, आम्ही आतमध्ये जाऊन दर्शन केला.
सकाळी भरपूर गर्दी होती म्हणून आता आम्ही पुन्हा आलो. सकाळी भरपूर गर्दी होती. तनू बोल.
हे चला दर्शन.
आज आम्ही गाभाऱ्यात जाऊन गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेतले पूर्ण. मामी कसं वाटला गाभाऱ्यात जाऊन दर्शन
खूप छान.
मला दोन वेळा भेटला, दोन वेळा तीन एक सोबत.
घेऊन? हाय, कसं वाटला?
मस्त वाटला एकदम. दोनदा दर्शन झाला आता रात्री.
माझा पण दोनदा झाला.
बोल
तीन वेळा.
बोल
एकदम मस्त वाटला आम्हाला.
बोल वहिनी.
जाम मस्त झाला आमचं दर्शन, खूपच छान.
ऐ, तू यांच्यावर थांबता
बोल दादा.
मामी जाऊ.
दादा.
कसं वाटलं आज?
मस्त वाटला. आता दोन वेळा दर्शन घेतला, मन भरून आला.
वैशूला नाही का?